अवकाळी पावसामुळे तुडील ते म्हाप्रळ मंडणगड रस्त्यावर जीवघेणा प्रवास. अक्षय कंस्ट्रक्शन कंपनी आणि अधिकारी वर्गाचे साठे लोटे. तुडील ते आंबडवे या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य. रस्त्याच्या कामाकडे शासनाचं दुर्लक्ष. प्रवाशी वर्गाच्या व वाहन चालकांच्या जीवाशी खेळ. रस्त्याच्या कामाचा दर्जा हीनच, मात्र नियोजन शून्य कारभार. सलग चार ते पाच वर्षांपासून आंबडवे राज्याचे राज्यमार्गाचे काम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असतानाच दरवर्षी पावसाळ्यात या रस्त्यावरून प्रवास करणे देखील अवघड होत असते. अशीच काही परिस्थिती रात्री निर्माण झाल्याचे पाहावयास मिळत आहे. रात्री अवकाळी पावसाच्या जोराने या राज्यमार्गावर चिखलच चिखल झाला असून आता प्रवास करणे कठीण झाले आहे. सदर राज्यमार्गाचे काम अपुरे असून ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या ठिकाणी ठेकेदाराने पूर्णतः रस्ताच गायब केल्याचे प्रवासी वर्गाला अपघाताला सामोरे जावे लागते आहे. अनेक दुचाकी वाहने स्लिप होऊन अपघात घडत आहेत. नियोजन शून्य कारभार पाहायला मिळत आहे. अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी हे कामाचा ठेका या कंपनीने घेतला असून यांच्यावर अधिकारी वर्गाचं लक्ष नसल्याने यांचे साठे लोटे असल्याचे या निकृष्ट दर्जाच्या कामावर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. त्यामुळे शासन या राज्यमार्गावर लक्ष घालणार की नाही असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेकडून उपस्थित होतोय. याबाबत मनसे कार्यकर्ते यांनी प्रवासादरम्यान पाहिलेली अवस्था ही भयानक असून यावर पावसाळ्याआधी रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा दिला आहे. CT India News साठी महाडवरून आपले प्रतिनिधी नितेश लोखंडे.
जय महाराष्ट्र. मी मुस्तकीम काडुनकर, मंडणगड तालुका उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आंबावडे ते राजीवाडे हा रस्त्याचा रुंदीकरणचा काम चालू आहे. आम्ही अनेक वेळा यांच्याशी संपर्क साधून यांच्याशी चर्चा केली करण्यात आली होती की बाबा जेवढा तुमच्यापासून झेपल तेवढाच तुम्ही रुंदीकरण करा, तेवढाच तुम्ही काम पूर्ण केल्यानंतर पुढचा टप्पा करा, परंतु ते ऐकले नाही. आज मंडणगडपासून तर जवळजवळ महाडच्या त्या जुई तुरीलपर्यंत एवढा रस्ता खोदलेला आहे आणि हा मंदीच पाऊस आला. पाऊस आल्यानंतर यांची खरी परिस्थिती काय आहे, एवढी बिकट परिस्थिती झाली की मोटरसायकलवाल्यांची स्लिप मारत आहेत, मोटरसायकल बंद पडत आहेत, मोटरसायकल वाल्यांचा अपघात होत आहे. फोर व्हीलरची देखील ती परिस्थिती आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की काय परिस्थिती करून ठेवली आहे, सर्व चिखलाचं राज्य करून ठेवलेलं आहे. अनेक वेळा यांच्याशी संपर्क समजावून देखील हे काय बोलले की आम्ही पावसाच्या अगोदर करू, पावसाच्या अगोदर करू, पण आम्ही बोलत होतो की बाबा पाऊस हा कधी पण पडेल, का की उन्हाळा असा होता, गरमी अशी परिस्थिती होती.
अ, समोर आलेली होती की बाबा हे कधीही पाऊस पडू शकते, परंतु हे ऐकले नाही. ह्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आज अपघात होत आहेत, मोटरसायकल बंद पडत आहेत किंवा मोटरसायकल स्लिप होत आहेत, ह्यांना जबाबदार कोण? आज मी पनली स्टॉपजवळ आहे फक्त आणि फक्त ह्या कारणासाठी की बाबा मोटरसायकल आणि फोर व्हीलरसाठी पाट रस्त्याने म- त्यांनी जावं, का की शेनाल मार्गे जर गेले तर ते शेनालपर्यंत पोचणार नाही ह्याची खात्री आम्हाला आहे, म्हणून आम्ही आज पनली स्टॉपजवळ आहोत. परंतु काय करायचं यांचं? ह्यांच्यावरती कारवाई नको व्हायला का?